नाही, तुम्ही कारवाई करा. जर काही चुकीचं असेल तर शंभर टक्के तुम्ही तुमच्या नियमात कारवाई करायलाच पाहिजे. पण संपूर्ण कुडाळ नगरपंचायतच्या हद्दीमध्ये फक्त हीच एक फॅमिली आहे का जी कायद्याच्या विरोधात काम करते, अनधिकृत व्यवसाय करते, अनधिकृत धंदे करते? अजून कोणी कुडाळमध्ये नाहीच आहे का? माझी स्वतःची तक्रार आहे. आज तीन वर्ष झाली, का नाही त्याच्यावर तुम्ही कारवाई करत? का नाही त्यांना नोटीसवर नोटीस पाठवत तुम्ही? का नाही त्यांना तुम्ही दंडात्मक कारवाई करत? जर तुम्हाला कायद्याप्रमाणे राज्य करायचं असेल तर तुम्ही सगळ्यांना समान न्याय द्या ना. माझी माठेवाड्यातली स- देवकीनंदन सोसायटी संदर्भात तक्रार आहे, तीन वर्ष झाली. तुम्ही यांच्यावर एवढी कारवाई केली का? पटापट त्यांना पैसे पैसे भरण्यासाठी नोटीस काढली आहे का कोणाला? अन्य जी कुडाळमध्ये अनधिकृत बांधकामे आहेत त्याची माहितीचे अधिकार त्यांनी माहिती घेतलेली आहे. मग फक्त आणि फक्त यांचंच यांचं प्रकरण मिटलं म्हणजे कुडाळमध्ये रामराज्य येणार आहे का? आणि कुठेच काही अनधिकृत चालू नाही कुडाळमध्ये, फक्त आमचा एकच व्यवसाय अनधिकृत चालू आहे. आणि सगळ्यात महत्वाची जी बाब आज सोसायटीचे ते मेंबर घेत आहेत की त्यांना तिथे येणाऱ्या कस्टमर पासून धोका आहे. आज समोर त्यांच्या कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, तिथे अनेक कामगार दिवस रात्र वावरत आहेत, त्याचा यांना त्रास होत नाही. आपला माणूस आज व्यवसाय करतोय, कुठेतरी पोट भरतोय, याचा अभिमान पाहिजे, तर तुम्ही त्याला विरोध करताय. त्यासाठी प्रशासनाचा मुख्याधिकारी ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये लक्ष घालतायत, हाताळतायत, तो मुख्याधिकाऱ्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज संपूर्ण दिवसाचं उपोषण केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जर न्याय नाही मिळाला तर जे सरकारी कर्मचारी यामध्ये आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या कार्यालयासमोर बसून उपोषण केलं जाणार आणि शेवटचं उपोषण या ठिकाणी बेमुदत करणार, आमरण उपोषण इथे बसून करणार. आम्ही कारवाईला घाबरत नाही, कारवाई शंभर टक्के करा, पण ती सर्वांवरती समान कारवाई व्हायला पाहिजे. एकाच माणसाच्या पाठीमागे तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरून लागू नका, सर्वांना समान न्याय द्या, ही आमची मागणी आहे.
आजचं जे आमचं उपोषण आहे, जे नगरपंचायतीने जे काही आम्हाला नोटीसवर नोटीस पाठवलेली आहे आणि जो काही दंड पाठवला आहे तो एकतर्फी असल्यासारखा आम्हाला वाटतंय. कारण ज्या पद्धतीने अजूनही कोर्टात त्यांच्या विरोधात किंवा आमच्या विरोधात जे काही न्यायप्रविष्ट चालू आहे त्या बाबतीत अजून देखील निर्णय लागलेला नसताना देखील सोसायटी बरोबर राहून सोसायटीवाल्यांचं ऐकत ते आम्हाला सतत नोटीसवर नोटीस पाठवत राहतात आणि कुठल्या अनुषंगाने पाच लाखाचा दंड हा जो आम्हाला आकारण्यात आलेला आहे तो माहितीच्या अधिकाराखाली देखील मी त्यांच्याकडे मागितलंय की बाबा तुम्ही अशा किती जणांना लावलेला आहात माहितीच्या अधिकाराखाली, की बाबा तुम्ही नगरपंचायतीने सगळ्यांना की पाच लाखाचा दंड लावलेला आहात, तशा प्रकारची अजूनही देखील आम्हाला माहिती पुरवलेली नाही आहे. मग कुठल्या अनुषंगाने ह्यांनी आमच्याकडे पाच लाख रुपये मागितले?
हा, आणि एक बघायला गेलं तर सोसायटीचा जो काही निकाल लागला आहे की जे काही फेटाळण्यात आलेली आहे ती बाब, ही देखील त्यांनी विचारात घेतलेली नाही आहे. ही त्यांनीही देखील विचारात घेणं गरजेचं आहे. तेव्हा सोसायटी जे काही येते त्यांच्याकडे तक्रार घेऊन, तेव्हा त्यांनी हाही त्यांना सांगणं गरजेचं आहे की बाबा अजून एक निकाल अजून बाकी आहे, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीतही जरा थांबा, विचार करा. पण तुमच्या बाजूने जो काही निकाल लागलाय तो तुमच्या विरोधात लागलेला आहे सोसायटी. मग त्या गोष्टीमुळे त्या संदर्भात सगळ्या बाजूने जर विचार केलात ना तर फक्त आमच्यावरतीच अन्याय झालेला दिसतो. ती पन्नास लोक जी काय आहेत, जी काय वैजयंती प्रभू म्हणाल की जे काय खानोलकर आहेत, जी काही जी दोघी जण आहेत, त्या दोघांनी मिळून जे काही सगळ्यांकडून जे काही म्हणतात ना की सहीचा अधिकार घेतलेला आहे, त्या अधिकाराखाली ह्यांनी जे काही सगळ्यांना येऊन त्रास दिलाय आणि त्याच्याबरोबर आमच्यावरती जी काही कारवाई केली कोर्टात जाऊन, जे खानोलकर ज्यांना म्हणतात सर म्हटलं जातं, पण शिक्षक म्हणून या नात्याने मला असं वाटत नाही की त्यांना आम्ही सर म्हणावं, पण शेवटी कितीही झालं तरी एक रिस्पेक्ट देतो मी, ह्याच्यातही देते त्यांना की नाही बाबा सर म्हणून खानोलकर सर आहेत, पण त्यांनीच आमच्यावरती जी काही खोटी बाब घेऊन गेलेले होते न्यायालयात, त्याच्या विरोधात देखील त्यांच्या विरोधात निकाल लागला, पण आमच्या विरोधाच्या बाबत लागत नाहीये अजून. पण तरी देखील अजूनही जी काही नगरपंचायत आहे ती नगरपंचायत सोसायटीचे लेटर गेल्याच्या नंतर आम्हाला लेटर देऊन पाच लाखाचा जो काही आम्हाला दंड आकारते त्याबाबत अजून देखील माहितीच्या अधिकाराखाली आम्हाला काही देखील मिळालेले नाही आहे. आमचं इतकंच म्हणणं आहे की बाबा एक निकाल लागलाय तर एक निकाल अजून नाही लागलेला असताना देखील तुम्ही आम्हाला हा दंड आकारू नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.